Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
सध्या राज्याच्या विविध भागात मुसळधार पाऊस कोसळताना दिसत आहे. काही ठिकाणी तर पूरसदृश स्थिती निर्माण झाली. दरम्यान बुलढाणा जिल्ह्यातही काही ठिकाणी चांगला पाऊस सुरू आहे. अशातच धक्कादायक बातमी समोर आली आहे. शेगाव तालुक्यातील चिंचोली कारफार्मा या ग्रामस्थांना स्मशानभूमीत जाण्यासाठी चांगला रस्ता देखील नाही. मृत झालेल्यांचा अंत्यसंस्कार करण्यासाठी जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. स्मशानभूमी लगतच्या मोठ्या नाल्यावर पूल बांधावा अशी मागणी ग्रामस्थ करतायत. चिंचोली कारफार्मा ग्रामस्थांना एखादी व्यक्ती मृत पावल्यानंतर अंत्यविधीसाठी स्मशानभूमीत नेताना मोठ्या नाल्याच्या पाण्यातून आणि चिखलातून वाढलेल्या गवतामधून प्रवास करावा लागतोय. स्मशानभूमीकडे जाण्यास चांगला रस्ता नसल्यानं नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. शासनाने याकडे त्वरित लक्ष द्यावे अशी मागणी चिंचोली कारफार्मा येथील ग्रामस्थांनी केली. एकीकडे देश स्वातंत्र्याचे अमृत महोत्सव वर्ष साजरा करत असतानाच आजही ग्रामीण भागात अनेक सोयीसुविधा उपलब्ध नाही. या सोयीसुविधेकडे शासन आणि लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केल्यामुळे नागरिकांना आता मरणानंतरही हाल भोगावे लागतायत.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.